आपण सुक्कं वांग बनवतोय, तर इथे मी पाव किलो वांगी घेतलेली आहेत. आता हे जे काटे आहेत ते काढून घ्यायचे. कसं होतं, जेव्हा आपण खात असतो एखाद्या टायमाला ते घशामध्ये लागायची शक्यता असते, म्हणून हे नक्की काढायचं आपल्याला. हे सगळे काटे काढून घ्यायचे अगोदर. काटेरी वांगे ना खायला खूप चविष्ट लागतात. तर काय करायचं, असं चार भाग करायचे वांग्याच्या फोडीचे असे, आणि त्यामध्ये किडे असतात हे चेक करून घ्यायचं आपल्याला. अशा चार फोडी करून घ्यायच्या. आता हे सगळी वांगी आपल्याला अशा पद्धतीने बारीक चिरून आणि कट करून घ्यायचे. आता ही वांगी चिरून झालेली आहेत. या हवेच्या संपर्कामुळे ही पटकन काळी पडतात, त्यामुळे यामध्ये पाणी टाकायचं आणि पाण्यामध्ये ठेवून द्यायचं हे. आता इथं मी सुकं खोबरे घेतलंय पन्नास ग्रॅम, बडीशोप एक चमचा, शहाजिरा अर्धा चमचा, पाच ते सात काळी मिरी, लवंगा एक पाच ते सहा, एक मोठी विलायची, दालचिनीचे तुकडा छोटे दोन घेतलेले आहेत, एक विलायची, दोन तेजपत्ते. आता याला आपल्याला मिक्सरला लावून वाटण करून घ्यायचं, कारण हे जे मसाले आहेत मी तेलामध्ये तळून घेणार आहे नंतर, म्हणून मी हे कच्चेच वाटून घेत आहे, कारण खोबऱ्यासोबत हे चांगले वाटले जातील. आणि यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आणि याचं एक वाटण बनवून घ्यायचं आपल्याला बारीक एकदम हे वाटण करून घ्यायचं. हे वाटण बारीक करून झालेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे वाटण करून घ्यायचं एकदम बारीक, पाणी न टाकता मी टाक केलेलं आहे. जर अशा पद्धतीने जर केलं तर जे आपलं सुकं वांग आहे ना, खाताना एकदम टेस्टी लागतं. तर हे का प्लेटात आता काढून घ्यायचं आपल्याला सगळं. फ्रेंड्स, तुम्ही बघताय ना किती छान असा कलर आलेला आहे वाटणाचा. तर हे सगळं आपल्याला मसाला पहिला काढून घ्यायचा आहे. आता यामध्येच मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेते. यामध्येच हळद पाव टीस्पून, चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे जे सारण आहे ना चांगलं मिक्स करायचं अगोदर, मीठ सगळीकडे पसरतं. आणि जी आपली वांगी आहेत ना त्यामध्ये हे जे सारण आहे ते भरून घ्यायचं सगळं, चांगलं दाबून भरायचं, सगळीकडे पसरलं पाहिजे पूर्ण वांग्यामध्ये. हे पहा, असं पूर्णतः दाबून भरायचं हे सारण.
हे असं चांगलं दाबून घ्यायचं. हे बघा असं अशा पद्धतीने आपल्याला हे सगळ्या वांगेमध्ये भरून घ्यायचंय. हे बघा, इथे मी सगळा मसाला भरून घेतलाय, इतका राहिलेला आहे तो आपण परत टाकणार आहोत. तर आता ही वांगी मी सगळी भरून घेतले. तर आता आपण याला फोडणी टाकून घेऊया. पातेल्यामध्ये आता चार मोठे चमचे तेल घ्यायचं, कारण आपण सुक्कं वांग करत आहोत त्यामध्ये जास्त जरा तेल वापरायचं, म्हणजे ते वांग एकदम चांगलं लागतं. तुम्ही कमी जास्त सुद्धा करू शकता इथं तेल. तर मी ते चार चमचे मोठे तेल टाकलेलं आहे. आता यामध्येच अर्धा टीस्पून जिरं, जिरी चांगली फुलली की त्यामध्येच एक चमचाभर अद्रक लसूणची पेस्ट ती टाकून घ्या. त्यामध्ये एक टोमॅटो टाकायचा आणि तोही मिक्स करून घ्यायचा. एका मिनिटामध्ये सॉफ्ट होतो. तेलामध्येच आपल्याला याला सॉफ्ट करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये लाल मिरची पावडर, तिखटाचं प्रमाण इथे तुम्ही कमी जास्त करू शकताय. इथे मी दोन चमचा लाल मिरची पावडर टाकली आणि चांगलं या टोमॅटोमध्ये हे जे लाल मिरची पावडर आहे ती परतून घ्यायची, म्हणजे कलर सुद्धा खूप सुरेख येतो. जर आपण डायरेक्टली जर खोबऱ्याच्या वाटणामध्ये टाकलं असतं तर ती एकदम तिखट लागली असती. जर तेलात आपण ही जी चटणी आहे लाल मिरची पावडर तळली की तिखटपणा जरा कमी येतो आणि कलर सुद्धा जो सुक्या सॉफ्ट झालाय. आता जी वांगी आहेत ती टाकून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायचं. गॅसची जी फ्लेम आहे ती मी कमी ठेवलेली आहे आणि कमी गॅसवरच हे वांग आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही याची ग्रेव्ही सुद्धा बनवून घेऊ शकताय. जर तुम्हाला ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही यामध्ये जितकं हवं आहे तितकं एक कपभर पाणी सुद्धा टाकून घेऊ शकताय. तर हे आता चांगलं मी मिक्स करून घेतले अगोदर आणि तुम्ही पाहू शकताय चांगलं एक हे असंच आपल्याला एक पाच मिनिटं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता ही एक मिनिटभर कमी गॅसवरच आपल्याला वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे जे मसाले आहेत ना ते मस वांग्याला लागले जातात. पाणी टाकायचं नाही अगोदर पटकन, आपल्याला एक पाच मिनिटं कमी गॅसवरच हे पहिल्यांदा वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे वाफेमुळं जे मसाल्यांचा फ्लेवर आहे तो वांग्याला लागतो. आता इथे पाच मिनिटे झालेली आहेत, तर आपण हे झाकण काढून घेऊया. आणि तुम्ही पाहू शकता मस्त असं पाच मिनिट वाफल्यामुळे वांग्यांना वाफ बसलेली आहे. एक वाफ काढणं खूप महत्त्वाचं असतं जेव्हा आपण सुकी वांगी बनवत असतो त्यावेळी मसाल्यांसोबत. आता ही शिजण्यासाठी ना मी हा जो पाण्याचा शिंतोडा आहे अशा पद्धतीने टाकायचा आहे, म्हणजे वांगी शिजतील. जास्त टाकायचं नाही पाणी, एक अर्धा कपच बस झालं. आणि जो राहिलेलं वाटण आहे ते टाकून घ्यायचं आता यामध्येच, आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. हलक्या हाताने मिक्स करा, म्हणजे जो आतला मसाला आहे ना तो बाहेर येणार नाही. जर तुम्हाला पाणी कमी वाटलं तर तुम्ही आणखी ॲड करू शकता. मला पाणी थोडंसं कमी वाटतंय म्हणून मी एक आणखी शिंतोडा मारणार आहे अशा पद्धतीने. आता हे ना असंच एक दहा ते बारा मिनिटं कमी गॅसवर शिजवून घ्यायचं, म्हणजे चांगले वाफेत ही जी वांगी आहेत ना हे झाकण काढायचं नाही सारखं, म्हणजे तुम्ही जर पाणी योग्य टाका म्हणजे ते खाली चिटकत नाही. आणि दहा ते बारा मिनिटं ही वांगी जी आहे ते वाफून चांगली शिजतात आणि ती खायला सुद्धा जे त्याचे फ्लेवर्स आहेत मसाल्यांचा तो वांग्यांना चांगला लागतो.
झालेली आहेत.
आणि झाकण उघडून बघायचं पहिल्यांदा, पाणी आटलं असेल तर आपल्याला आणखी पाणी टाकायचं, आणि वांग जर शिजलं नसेल तर पाणी आणखी ॲड करायचं आपल्याला. तर पहा पाणी पूर्णपणे आटलेलं आहे आणि वांग पण बघताय तुम्ही शिजलंय का नाही पाहायचंय. आणखी थोडंसं कच्चं आहे, हे बघा आणखी थोडंसं कच्चं आहे. तर यामध्ये आणखी पुन्हा एकदा अशा पद्धतीनेच आपल्याला पाणी टाकायचं आणि पुन्हा एकदा एक पाच मिनिटं झाकून ठेवायचं असंच. फ्रेंड्स आता इथे मी एक पाच मिनिट कमी गॅसवर ठेवलेलं होतं, आता पुन्हा एकदा चेक करायचं. आणि मस्त तेल सुटलंय, म्हणजे यातलं जे पाणी आहे ते सुद्धा आटलेलं आहे आणि पुन्हा एकदा चांगलं मिक्स करायचं. आणि आता आपलं हे जे vanga आहे सुकं vanga, ते परफेक्ट असं मस्त चमचमीत एकदम तयार झालेलं आहे. बघत्या क्षणी तोंडाला असं पाणी सुटतंय. तर हे ना तुम्ही श्रावण सोमवार चालू आहेत तर त्याच्यासाठी हे नक्की हे जे vanga आहे ते तयार झालेलं आहे. आता गॅसची जी फ्लेम आहे ती बंद करा आणि पुन्हा असं झाकण ठेवून एक पाच मिनिटं असंच ठेवायचं.
अगदी सोप्या पद्धतीने आपण vanga बनवलेलं आहे, एकदम चमचमीत झणझणीत होतं. नक्की ट्राय करा तुम्ही सुद्धा. तर अशाच नवनवीन रेसिपीज फॉलो करण्यासाठी तुम्हाला चॅनलला अगोदर सबस्क्राईब करा, म्हणजे सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.